स्क्रीनवर तुम्ही जे जुगाड बघत आहात त्या माध्यमातून तुम्हाला ट्रायकोडर्मा, रायझोबियम, PSB, KMB सर्व प्रकारचे जीवाणू खते, सर्व प्रकारचे रासायनिक बुरशीनाशके आणि रासायनिक कीटकनाशके, सर्व प्रकारचे विद्राव्य खते आणि काही जर ड्रिंचिंग करायचं असेल तर आता ढोर मेहनतीची गरज नाही. फक्त 100 रुपयेमध्ये तुम्ही संपूर्ण शेताला आरामात ड्रिंचिंग अर्थात आळवणी करू शकता. चला स्टेप बाय स्टेप जाणून घेऊ. तुमच्याकडे विहीर आहेच, त्यामध्ये मोटार आहे आणि चार्जिंगचा पंपही घरी असतोच असतो. त्यानंतर ठिबकचा पाईपचा कॉक सहज मिळून जाईल, जो मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे. हे झालं साहित्य. आता तुमच्या विहिरीत जो मोटारचा पाईप वर आला आहे, तुम्ही जिथे स्प्रिंकलरचा पाईप जोडला त्या स्प्रिंकलरच्या पाईपला होल पाडा आणि त्यामध्ये ठिबकचा हा कॉक बसवून घ्या. त्या कॉकला 16 बाय 12 mmचा टिकअप लावायचा. म्हणजेच काय तर ठिबकचा कॉक ते चार्जिंगच्या पंपाच्या नळीला ते जोडल्या गेलं पाहिजे, त्यातून पाणी वाया गेलं पाहिजे नाही. त्यानंतर अशा प्रकारे हे जुगाड कंप्लीट होते. आता विहिरीतील मोटार सुरू करा. नंतर चार्जिंग पंपमध्ये ड्रिंचिंग आळवणी ज्या औषधांची करायची त्याचे द्रावण टाका आणि पंप सुरू करून द्या. मोटारद्वारे पाईपमधून पाण्याचा प्रवाह सुरू राहील आणि चार्जिंगच्या पंपातून पाण्याच्या प्रवाहात आळवणी करायचे औषध सोडल्या जाईल. हे पाईपमध्ये मिक्स होते आणि समोर स्प्रिंकलरमधून जमिनीवर पसरते. यामुळे समांतर पद्धतीने संपूर्ण शेतात आळवणी करता येते. वेळ, खर्च आणि ढोर मेहनत वाचते. हे जुगाड आमचे शेतकरी विजयभाऊ भुतेकर, राहणार सवना, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा यांनी केले. त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात.
हे जे पंपाच्या सहाय्याने ट्रायकोडर्मा वगैरे टाकण्याचं जे जुगाड केलेलं आहे, यापासून मी ट्रायकोडर्मा, PSB, rhizobium हे जमिनीला सोडत असतो. त्यामुळं माझ्या जमिनीतले काळी कचरा वगैरे सर्व कुजतो. विशेष म्हणजे बुरशीजन्य जे रोग येतात त्या रोगाचा माझ्या शेतातून नायनाट झालेलाच आहे. आणि हे जुगाड प्रत्येक शेतकऱ्यांनी करावं. मी <clears throat> त्याला स्प्रिंकलरच्या नळीला एक त्याचं कनेक्शन काढून आणि चार्जिंगच्या पंपाच्या सहाय्याने मी देत असतो त्याला. मोटरच्या पाठीमागं म्हणजे ज्याच्यातून विहिरीतून जे पाईप येतो तिथंच, कारण की त्याच्यानंतर पुढं 10 ते 15 छेड्या जर का असल्या तर तिथं मिक्स होतं.
हां, बरोबर.
स्प्रिंकलर जर का दिलं ते तर ते मिक्स होत नाही, ते एक दोन स्प्रिंकलरमधूनच जातं. किंवा जर का त्याला जर का फिल्टर जर का असलं, फिल्टरच्या मागं जर का दिलं तर तिथून औषध मिक्स होऊन ते समोर प्रत्येक स्प्रिंकलरवर सारख्या प्रमाणात जातं. मग ट्रायकोडर्मा मी 3.5 किलो एकरी सोडत असतो. तर त्यानुसार विद्राव्य जे खतं असतील, 05234 असेल, 19-19 असेल, हेही सोडतो. आणि त्यानंतर रायझोबियम, PSB जैविकमध्ये ट्रायकोडर्मा, हुमणीचा जर का प्रादुर्भाव असला तर मायक्रोरायझाचं पण सोडता येतं, मेट्रायझम पण सोडता येतं.
मेटारायझियम, त्यानंतर आपले ते रासायनिक सगळे बुरशीनाशक आपण सोडू शकतो.
रासायनिक
ज्या ज्या गोष्टीची ड्रिंचिंग करायची त्या सगळ्या गोष्टी आपण या माध्यमातून करू शकतो.
ते त्या करू शकतो.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.